नमस्कार. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पशुसंवर्धन विभागाचा अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. हा निर्णय देशामध्ये महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य असेल ज्यांनी हा निर्णय तंतोतंत केलेला आहे. पशुसंवर्धन मध्ये अनेक लोक गावोगावी रोजगारासाठी, शेतीवर आधारित उद्योगासाठी काम करताना पोल्ट्री, गोटरी यासाठी वेगवेगळे काम उभे करतात, उद्योग छोटे खाणी उभे करतात. त्यांना पशुसंवर्धन विभागातील या सर्व पशुपालकांना कृषीचा पूर्ण लाभ मिळण्यासाठी कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय काल राज्याच्या मंत्रिमंडळात झाला. आता पुरवणी मागण्याच्या चर्चेत जेव्हा मी याचा उल्लेख केला त्या दिवशी की असा निर्णय विचाराधीन आहे, सर्व आमदारांनी त्याचं डेस्क वाजवून स्वागत केलं. हा ग्रामीण भागाच्या तरुणासाठी, ग्रामीण उद्योजकतेसाठी मोठी शक्ती देणारा निर्णय आहे. या देशामध्ये 12% जे उत्पादन आहे त्याच्यात कृषीचा वाटा आहे आणि त्या कृषीमध्ये 24% वाटा हा pashu sanvardhan vibhagaचा. आता असा एक सर्वे आलेला आहे, त्या सर्वेमध्ये सांगितलं की 2030 मध्ये तृणधान्य म्हणजे पल्सेस वगैरे याची डिमांड कमी होणार आहे आणि 30% अंडी आणि कोंबडी आणि मांस याची डिमांड वाढणार आहे. अशा वेळी देशामध्ये आपला जो क्रमांक विविध क्षेत्रामध्ये आहे तो वाढवण्यासाठी आपल्याला जवळपास 3 कोटी अंडे लागतात राज्याला, त्यातले 1.5 कोटी अंडे आपण राज्यात उत्पादन होतं आणि बाकीचे आपण बाहेर आणतो. तर राज्य स्वयंपूर्ण करण्यासाठी, राज्यातील तरुण मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा खूप सुंदर निर्णय आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे लोक पोल्ट्रीज, हॅचरीज, गोटरीज, वराह पालनाचे किंवा डेअरीचे छोटे छोटे प्रकल्प उभे करतील त्यांना पूर्णपणे कृषीसारखा लाभ मिळणार. त्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज मिळणार आहे. जे त्यांचं आता वीज बिल होतं त्याच्यामध्ये 30-35% घट होणार आहे. तसेच सोलारचे प्रकल्प करण्यासाठी देखील त्यांना पूर्णपणे सवलत मिळणार आहे, जी कृषीच्या संदर्भामध्ये सोलारसाठी मिळते. त्याचबरोबर लोन जे आपण देतो ते लोन पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनाचा लाभ देखील या लोकांना मिळणार आहे. लोन मध्ये पण सबसिडी मिळणार आहे. आणि जे ग्रामपंचायतचे कर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा यांना सवलत मिळणार. यामुळे आपल्याकडच्या मांसाचं आणि अंड्यांचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. आपल्याकडच्या ग्रामीण भागातील तरुणांना शहराकडे न वळता ग्रामीण भागात उद्योग करण्यामध्ये, एक उद्योजकता वाढवण्यामध्ये मदत मिळणार. या यशस्वी याचं आपण जेव्हा पूर्णपणे काम करू तेव्हा सुमारे 76% पशुपालक कुटुंबांना याचा जेव्हा लाभ होईल तेव्हा राज्यामधल्या उत्पादनामधलं उत्पादन 7,700 कोटी हे केवळ आणि केवळ पशुसंवर्धन विभागाकडून मिळवलं जाईल. अशा प्रकारचा अत्यंत सुंदर निर्णय झाला. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे आणि दोनही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांचे मी आभार मानते. अजितदादांनी पुण्याच्या कार्यक्रमात हे जाहीरही केलं होतं, आमच्या मागणीला सन्मान देऊन आणि त्यांनी ते करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा निर्णय खूप ग्रामीण भागात एक ऊर्जा देणारा आणि बदलाव घडवून आणणारा असेल.